नमस्कार, Maharashtra Live 1 मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे. मंगळवार दिनांक 17 सप्टेंबर रोजी सायंकाळी 6 वाजण्याच्या सुमारास फिनिक्स मॉल, वाकड, पुणे येथे एका इसमाने फायरिंग केल्याबाबत वाकड पोलिसांना माहिती प्राप्त झाली असता सर्व पोलीस अधिकारी व कर्मचारी तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. पोलिसांना तपासात आरोपी अक्षय उर्फ बाला लहू शिंदे, वय वर्ष 30, राहणार राधाकृष्ण कॉलनी, माऊली चौक, वाकड, पुणे या रेकॉर्डवरील गुन्हेगाराने हे कृत्य केल्याचे निष्पन्न झाले. अक्षय शिंदे याने फिनिक्स मॉल येथे त्यास माथाडीचे काम मिळण्याबाबत पूर्वी सांगितले होते, परंतु त्याला काम न मिळाल्याने दहशत पसरवण्याच्या हेतूने फायरिंग केल्याचे पोलीस तपासात निष्पन्न झाले. या रेकॉर्डवरील गुन्हेगारास वाकड पोलिसांनी वरिष्ठांच्या आदेश व सूचनेनुसार अवघ्या 24 तासात हॉटेल टिपटॉप समोरील सर्व्हिस रोड अंडरपास येथे सापळा लावून अत्यंत शिताफीने ताब्यात घेतले. तर आरोपीने पळून जाण्यासाठी वापरलेल्या कारचा चालक रणजित नथुराम सलगर, वय वर्ष 24, राहणार मसूर, तालुका कराड, जिल्हा सातारा यास कारसह गुन्हे शाखा युनिट 4च्या पथकाने भूमकर चौक, वाकड येथून ताब्यात घेतले. दोन्ही आरोपींनी गुन्ह्याची कबुली दिल्याने त्यांना अटक करण्यात आली आहे. सदर गुन्ह्याचा पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक PD Gaikwad हे करीत आहेत. आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra Live 1 subscribe करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.